हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सत्तावीस साईजचा प्रिन्सेस कट दाखवणार आहे. साडे सव्वीस आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा. तेरा वर्षाच्या मुलीसाठी आहे. कसा कट करायचा तो मी तुम्हाला दाखवते. पूर्ण अस्तर सरळ करून घ्यायचं आहे. तर इथे मापं टाकायचे आहेत. पूर्ण उंची आहे बारा इंच. पूर्ण उंची आहे बारा इंच. हे बघा, परफेक्ट. एक इंच त्याच्यामध्ये मिळवायचं आहे. हा बारा आहे आणि हे तेरा झालं. दोन इंच गळा रुंदी आहे आणि पावणे तीन अडीच इंचाची शोल्डर पट्टी. शोल्डर पट्टी छोटी हवी तिला, अडीच इंचाची घेतली. शिवून ती दोन दोन पावणे दोन इंचाची होईल. मुंढा घेऊया साडेचार. छाती आहे छाती आहे सत्तावीस, सात इंच घेतलंय. छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. थोडीशी माया एक्स्ट्रा ठेवायची, नंतर सुद्धा तो ब्लाऊज वापरात येतो. थोडंसं मी एक्स्ट्राच घेतलंय. मधील अंतर पावणे एक इंच. वयानुसार हे मापं थोडी कमी जास्त करावी लागतात. जरी ती तेरा वर्षाची असेल तरी ती तब्येतीने थोडी बारीकच आहे. हा मागील भाग झाला आहे, हा मी कट करून घेते. प्रिन्सेस कट आहे. हा इथे असा पीस ठेवून घ्यायचा आहे, पूर्ण आखून घ्यायचा आहे.
तशाच तसं आखून घेतला. इथे अर्धा इंचाचा हे मुंडेला आकार देऊन घ्यायचा आहे. एक इंच इथे वाढवायचं आहे. हे बघा, इथे एक इंच वाढवायचं आहे प्रिन्सेस कटसाठी. इथून तीन इंचावरती मार्किंग करायचे पफसाठी. पुढील गळा आहे साडेपाच इंच. साडेपाच इंचावरती खून करून घ्यायचे पुढील गळ्यासाठी दोन इंच. थोडा शोल्डर उतार द्यायचा आहे. इथून हा एक इंचावरती रेष आखून ही सरळ वरती रेष साडेतीन इंचावरती आखायची आहे. इथून इथून वरती साडेतीन इंच, हा एक इंच इथे ठेवून द्यायचा आहे. इथून हा दीड इंचाचा टक्स घ्यायचा आहे. बघा इथे दीड इंच, इथून इथे दीड इंच घ्यायचा आहे आणि इथे अर्धा इंच ह्या पॉईंटपासून इथे वरती दीड इंचावरती खून करून घ्यायचे आहे. आणि हा इथे एक इंच थोडा वाढवून घ्यायचा आहे वरती. ही रेष एक प्रिन्सेस कटला आकार देऊन घ्यायचा आहे. ह्या दोन इंचापासून अडीच इंचावरती घ्यायचा आहे बरोबर. हे बघा इथून आता ही तब्येतीमुळे थोडासा दोन अडीचपेक्षा कमी इथून अंतर झालंय. मोठ्यांसाठी इथून अडीच इंचावरती टक्स घ्यायचा आहे. हा इथे दीड इंच वाढवलंय तेवढंच इथे सुद्धा दीड इंच वाढवायचं आहे इकडे. आणि इथे पाव पाव इंच पूर्ण ही रेष आखून घ्यायची आहे. आणि इथून एक इंच वरती यायचं आहे. ही रेष अशी आखून इथे पण आखून घ्यायचं आहे. बघा इथे इथे नाही आखायचं, इथे आखून घ्यायचं आहे ही रेष अशी. हा प्रिन्सेस कट आपला तयार झाला आहे. कट करून घेऊया.
हा पूर्ण भाग कट करून घेतला. हात लांबी आहे साडेआठ इंच. हात घेर आहे आठ इंच. आठचा दुसरा भाग चार येतं, दोन इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. आणि छातीचा चौथा सात इंच, साडेआठ सॉरी एक इंच वाढवायचं आहे, चार इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. छातीचा चौथा, हा मागील भाग,
हा पाठीमागील भाग, बाही लांबी आणि हा प्रिन्सेस कटचा भाग. मी ब्लाऊज पीसवर कटिंग दाखवते. फुगा बाही हवी.
अस्तरपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा कापायचा आहे पीस.
फुगा बाकी आहे त्याच्यामुळे प्लेटिंगसाठी इथे एवढं वरती सोडले मी. हे बघा, प्लेटिंग करायचे एवढं किती इंच आहे फक्त दोन इंचाचं सोडलंय इथून आणि त्याचा बारीक कट करते मी. ओके बाय. मी आता इथे
मी आता इथेच व्हिडिओ थांबवते. श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला कटिंग दाखवले, स्टिचिंगसुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे बघा, हा पाठीमागील भाग. श्री स्वामी समर्थ.